एन डी एचा महत्वाचा घटक दल झालेला आहे डी असेल आय टी असेल सी बी आय असेल जे कोणी आणि मी सतत बोलत आलेलो आहे कदाचित पुन्हा एकदा बोलायला लागेल की जे कोणी सरकारविरुद्ध बोलत असतात असत्यविरुद्ध बोलत असतात सत्य बोलत असतात त्यांना सतवलं जातं आज राजकारणांवर ही वेळ आहे दोन हजार चोवीसला जर हेच सरकार बसलं तर पत्रकारांना देखील असंच हैराण केलं जाईल हे के आजपासून तुम्ही ओळखून घ्या मुख्य गोष्ट हीच आहे आपण सूरज चव्हाण यांच्या पण केसमध्ये पाहिलं असेल न्याय मी ह्याच्यासाठीच मागतो आहे कारण जे कंपनीचे मालक आहेत ते मिंदी गटात नेते झालेत म्हणून त्यांना बोलवलं नाही ईडीनी पण सूरज चव्हाण ज्यांना कर्मचारी आहेत त्या कंपनीमध्ये त्यांना बोलवलं ईडीनी म्हणजे हा खरं न्याय आपल्या देशात चाललाय की पाकिस्तानमध्ये चाललाय पाकिस्तान मधली हुकुमशाही आपल्या देशात आली आहे का हा प्रश्न विचारणं महत्वाचा झाल्यास आहेस कोणा अमोल किर्तीकर आहेत चव्हाण आपण पाहत असाल हे दोघं त्या कंपनीमध्ये कर्मचारी म्हणून काम करतात पण जे मालक आहेत संजय माशेळकर ते मिंदी गटात आहेत मग त्यांना कोण विचारणार त्यांना ईडी विचारणार आहे की नाही अटक करणार आहे की नाही की ईडी एकतर्फी कारवाई करणार आहे आम्ही आता न्यायदेवतेकडे मा न्याय मागत आहोत की हे त्यांनी बघितलं पाहिजे आणि याच्यावर आम्हाला न्याय देणं गरजेचं आहे नाही तर आपला देश हा हुकुमशाहीच्या राजवटीने चालवला जाईल ही एक गोष्ट झाली पण जसं सुरत चव्हाण आहेत रोहित पवार आहेत अमोल कीर्तिकर आहेत तसं किशोरीताईंना हैराण केलं जातं आहे तसं वायकरजींना हैराण केलं जाते राजन चाळवीजींना हैराण केलं जातं आहे आणि सगळ्यांना हेच सांगितलं जातं आहे की परिस्थिती झालेली आहे आणि हे नुसतं आपल्या राज्यात नाही तर इतर राज्यांमध्ये पण झालं आहे प्रत्येक जणांनी याच्यावर रस्त्यावर उतरलं पाहिजे कारण आपण पाहताय की ही लढाई आता नुसतं राजकारणी लोकांची राहिलेली नाही ही लो लढाई लोकशाहीची झालेली आणि आपल्या सर्वांची झाली आहे ज्यांना कोणाला आपल्या देशाच्या संविधानामध्ये विश्वास आहे लोकशाहीत विश्वास आहे मी तुम्हाला सांगतो आहे की दोन हजार चोवीसला पुन्हा एकदा जर सरकारे बसलं रोक्यावर तर आपली लोकशाही संपली निवडणुका होणार नाहीत